पण तुझ्यामुळे वाटत होतं प्रँकच आहे. प्रँक नाही, गिफ्ट आहे भाई. तो बड्डे होता, बड्डे आलो नाही ना मी. चेक कर.
फुल एक्साइटमेंट.
चेक.
तुला पण लागणार ना?
वाच.
काकांना तर दे.
आणि नेहा केवढी जाड झाली बघा.
हे नव्हतं कट करणार आहे.
गाईज, जाऊ दे.
काढ म्हणून.
आईस्क्रीम दिसत होती का?
हो, म्हणून मी तुला बोलले ना.
Oh, shit!
अजिंक्य काका होतोय काका.
Are you ready?
Action.
Action. Jai Maharashtra public. तर परत एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आता हा परत एक मस्त इंट्रो शूट करतोय. आता तुमचा भाऊ कुठे आलाय? पुण्याला आलाय. आईस्क्रीम दिसत होती का?
हो.
गाईज,
म्हणून मी तुला बोलले ना.
गाईज, डाएट बिघडलं यार, डाएट सगळा डाएट बिघडून गेलेला आहे.
काय?
पण ठीक आहे, आत्ता मी पुण्याला पोचलेलो आहे आणि आता इंट्रो करतोय, कारण मी आता अजून मस्त रिॲक्शन्स या ब्लॉगमध्ये तुम्ही बघणार आहे. आता कुठले रिॲक्शन असणार आहे? आता आपल्या अक्षयची रिॲक्शन असणार आहे आणि माझे काही स्कूल फ्रेंड्स आहेत. एवढा एवढा होतो ना मी, एवढा एवढा, एवढा एवढा नाही, थोडा एवढा, थोडा एवढा, हां, एवढा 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 होतो ना, तेव्हापासूनचे सोबतचे माझे आहेत.
<laughs> केवढा होता तू?
सो त्यांना पण, कारण त्यांच्यामध्ये पण मी पहिला आहे जो बाप होणार आहे, कळलं का? तर त्यांचे रिॲक्शन पण खूप भारी आहेत. आणि अजून तुम्हाला माहिती आहे का, जेवढे आपले माझ्या जवळचे लोक आहेत ना, 80% लोकांना मला असं व्हिडिओमध्ये घेताच नाही आलेले, त्यांचे रिॲक्शन्स घेताच नाही आलेले, कारण प्रत्येकजण असं व्हिडिओ फ्रेंडली नसतो ना एवढा. सो तरी जेवढ्या जेवढ्या तुम्ही ओळखता व्लॉग थ्रू, तेवढ्या सगळ्यांच्या रिॲक्शन्स मी घेण्याचा ह्या ब्लॉगमध्ये प्रयत्न केलेला आहे. सो आता ह्या पूर्ण ब्लॉगमध्ये तुम्ही अक्षयची रिॲक्शन बघाल. अक्षयचा सीन कसा होता माहिती आहे का? मी त्याला आदल्या रात्री कॉल केला होता की अक्षय कुठे, मी येतोय, मी येतोय छत्रपती संभाजीनगरला, तर तू आहे ना म्हणलं. तर त्यांनी मला फोन केला, अरे तू येतोय, अरे मीच येतोय तिकडे, मी तुला सरप्राईज देणार होतो म्हणला. आणि तो स्वतःहून आला, माझे प्लॅन झाला होता पूर्ण. आणि मग त्याला दिलं. प्लस मग मी नंतर पुढे माझ्या काही स्कूल फ्रेंड्सला भेटलो, त्यांना पण दिलं. तुम्ही ह्या ब्लॉगमध्ये आता मस्त रिॲक्शन्स बघा, एन्जॉय करा. आणि 17 तारखेला मी छत्रपती संभाजीनगरला पण असणार आहे, 18 तारखेला मी नाशिकला असणार आहे, 19ला पण मी कुठेतरी आसपासच असेल, कारण जे मी तुम्हाला सांगितलं आपल्या A7च्या फ्रँचायज बाबतीत सध्या सगळ्यांशी मीटिंग वगैरे चालू झालेली आहेत. सो आता जेवढे जेवढे जणांशी बोलतोय मी तुमच्याकडनंच, आपले सबस्क्रायबरपैकी ज्यांना इंटरेस्ट स्वतःचा व्यवसाय चालू करण्याचा, ते कॉन्टॅक्ट करतात, ते मी त्यांना भेटतोय. सो तुम्हाला पण भेटेल. बघा, मी 17ला संभाजीनगरला असेल, 18ला नाशिकला असेल आणि 19ला let's see, me update करेल. अजून पण तुमची इच्छा असेल की आपली एसएमची फ्रँचाईज तुमच्या इथं झाली पाहिजे आणि आपण मिळून काहीतरी जबरदस्त बिझनेस केला पाहिजे, तर या दोन नंबरला संपर्क करा. आम्हाला सध्या खूप इंटरेस्ट आहे फ्रँचाईज देण्यामध्ये, कारण सीझनच एवढा भारी आलेला आहे. आणि नेहा केवढी जाड झाली बघा.
हे नव्हतं, नाही टाकायचंय तू.
हे प्लॅन नव्हतं.
नाही, तू स्वतः व्यवस्थित एकदम आवरून बिवरून बसतो.
आवरून थोडी हे काय आवरून थोडी आहे. डायरेक्ट आलोय मी, जस्ट आलोय आत्ता.
हा, पण तुला माहिती आहे ना की तुला व्हिडिओ काढायचा आहे.
कुठून आलो मी आज? सांगलीवरून आलोय डायरेक्ट आत्ता.
आम्हाला सांगत पण नाही हा, आणि डायरेक्टली असा घेतो. मी फक्त काढणार होते शूट, तू हे कट करणार आहेस.
नाही
तू कट करणार आहेस.
गाईज, जाऊ दे, नंतर घेऊ आपण ब्लॉग. तुम्ही रिॲक्शन बघून घ्या कसं वाटतंय मला. आणि आपण कधीही व्हिडिओ काढला मी तरी मी एवढाच हँडसम दिसणार आहे.
मी झोपून उठल्यावर तुझी व्हिडिओ काढते, थांब. तेव्हा कळेल तुझं.
<laughs> काढ की, काय इशारा आहे.
सगळं ना चालू करतो आणि आम्हाला फक्त कॅमेरा देतो काढ म्हणून.
डन. चला, तुम्ही ब्लॉग बघा. चिडचिड होण्याआधी तुम्ही ब्लॉग बघा आता. चला, मला आईस्क्रीम खाऊ दे माझ्या. चालू कर, चालू केला. हिंदवीला पण दिलं, ह्याला पण दिलं. हिंदवीला पण तुझ्यामुळे वाटत होतं प्रँकच आहे.
माझ्यामुळे का?
शपथ, ती म्हणजे Akshay असंच करतो.
हा, पण ते कधी असं करतो?
प्रँक नाही, गिफ्ट आहे भाई. तो बड्डे होता, बड्डेला आलो नाही ना मी.
येस.
हा, मग तुझ्यासाठी गिफ्ट आहे. कसं वाटतंय ऑनेस्ट रिव्ह्यू सांगायचं जे काय आहे ते, ठीक आहे.
SM स्टुडिओचं गिफ्ट आहे का?
हा, म्हणून तर दिसलं पाहिजे ना. हे नंतर हे करून घ्या. हे बघ, ते चेक करू, थांब जरा, डोळे बंद कर, चेक कर, चेक कर, डोळे बंद कर.
फुल एक्साइटमेंट हा. नाही केले गेले.
डोळे उघडले तू ना.
हम्म.
अच्छे गच्ची डोळे उघडे.
हे बघ, हे बघ, असं ओपन कर आणि मग आपण नोट बीट केलेली आहे प्रॉपर, ती बघ अँड then मग गिफ्ट बघ.
बरोबर सगळं. हां. नोट म्हणजे काय?
नाही, प्रिंटेड आहे ते.
प्रिंटेड.
आपण टाकतो ना असं कशा कशामध्ये तसं.
अच्छा, मला वाटतं तू दिला माझ्यासाठी. एवढे एवढे एफर्ट मी त्यासाठी घेतले नाही, मला त्यासाठी कधी घेऊ?
अरे अरे यार, अरे चल, हे बघ, असं ओपन कर, note read and then open, मग रिव्ह्यू दे.
ओके.
ओपन. अरे अरे, असं रे, माणसासारखं रे. आता
ओ
अरे हा लेट करेल ते.
आई शपथ.
Congratulation, congratulation.
My God.
अरे गिफ्ट खाली हो.
तो तोंड गोल करायचंय
अनएक्सपेक्टेड होते.
सगळे शांत बसतात आधी असे पूर्ण काम येतोय सगळ्यांना.
हे यांना नाही, हिला नाही माहिती.
सगळ्यांना माहिती.
अच्छा, मलाच नव्हतं माहिती.
तूच राहिला होता.
अरे मला एक्सपेक्ट, मला वाटलं काहीतरी शर्ट बीट काहीतरी आणला काय ते.
अरे यार तू सगळ्यांना हे चालतंय का?
सेल्फिश आहे रे.
कॉंग्रॅच्युलेशन अक्षय काका, तू
अरे भाई तू घे पहिले,
ए अर्धा का
घे.
तुला क्वालिटी लागतो,
ए एवढी
पहिले तू घे.
तिला लागतो क्वालिटी खायला.
मोठी न्यूज आहे, तू पण अर्धा का त्याला अर्धा दे पूर्ण.
हो आता असं थांब, मी सांगतो ना पहिले.
हा.
गाईज, मी 3 महिन्यापासून, नाही 3 नाही 2.5 महिन्यापासून मी डाएट खूप सिरियसली घेतला.
भारी आहे.
मी खाल्लंच नाही काही गोड, स्वीट बंद आहे माझं.
हा, आता पण नाही खाल्ला पिझ्झा.
पण आज एवढ्या भारी मुहूर्तावर, काका होण्याच्या मुहूर्तावर खातो.
हा, काय झालंय ते तर सांगा आता, काय होतं ते.
कॉंग्रॅच्युलेशन. बघा इकडे या.
हा.
असं होतं प्रत्येकाला, असंच होतं. त्यांचं नाव होतं सौरभची पण रिॲक्शन आपण इथं घेतली होती माहिती ना? सौरभने शिवी दिली होत्या.
काय प्लॅनिंग केली आहे जबरदस्त राव.
हा, जबरदस्त.
कसं आहे मला पण घाम आला.
सगळं हे सगळं कॉपी पेस्ट करायला लागेल नंतर भविष्यात. जबरदस्त.
सानिकाला काय होतं, दीदी होणार आहे का?
काकू का नाही, मी ते काकूच चेंज केलंय, माऊ केलंय. मी नेहाला मेसेज केलं.
केलं ते
भारीच न्यूज आहे पण हे यार.
हा, तू घरी घेऊन जाऊन घरच्यांना पण दे.
येस.
हा आधीच सांगतो.
दे इकडे गुलाबजाम दे.
तिला दे, तिला दे, तिकडे नको देऊ, तिकडे देऊ नको फक्त.
हा. काय लिहिलं ते तरी वाचू दे.
नको नको, थांब
काय लिहिलं
हे वरचं काढून दे ना.
एक मिनिट.
आई शपथ.
दाखव दाखवते तुला.
धर भाई,
तुला पण लागणार ना?
धर, बघ बघ.
धर, वाच काय लिहिलं ते वाच.
नाही, नाही. तुला नाही लागणार.
माझ्याकडे आले तेव्हा.
हा बापरे
ते
जबरदस्त.
गायज, एव्हरीथिंग डन.
मला लागणार आहे.
आणि कधी होणार हे?
खूप लोकांना सांगायचं राहिले, पण आता
Mission pass.
मला गुलाबजाम आवडतच नाही.
खूप लोकांना तुम्ही असंच सांगितलंय.
म्हणून तू
मला
पण आता सगळ्यांचं मला घेता नाही आलं मेन ह्याच्या ब्लॉगमध्ये.
त्यांना सेम असं केलं माझ्यासारखंच. हिच्या ह्याच्या बर्थडेच्या दिवशी केलं का हिचं? का आधीच?
नाही नाही, चालेल झालं.
कधी कधी केलं यांच्यासोबत?
आता 5 महिने होतील.
नोव्हेंबर मध्ये.
नोव्हेंबरची डेट आहे.
नोव्हेंबर. अरे
मी बघ तुला सांगितलं थोडस तरी भनक तरी दिली का?
नाही, कोणीच म्हणत दिलं नाही मला.
का देतील?
काय देतील? ओ
मला तर वाटलं सानिकाला पण माहित नाही, मी तिथं वेगळी ऍक्टिंग करतो.
आज काय रिएक्शन असते ते वाले बाहेरील म्हणजे ते ऑपरेशन
बाहेर ये.
रिव्हील रिव्हील नको नको.
थिएटर मध्ये जेव्हा ते येईल.
लांब ठेव, लांब ठेव.
शेवटचा दिवस आहे, खाऊ दे ना.
नो नो.
जबरदस्त.
अक्षयची रिॲक्शन घ्या.
काका हलवायचा आहे ना रे.
अरे वेगळे वेगळे गुलाबजाम आहेत आधी खाऊ दे.
मग काकांना तर दे. काका हलवायचं, काका काका हलवायचं उगाच आपले
काकांना तरी द्या ना.
काका
नाव
काकांनी खाल्ले.
यार मला काकू होत यार.
या कॉन्टेंट आयडियाज आपण आताच नोट डाऊन करून ठेवायला
काका हलवायचं.
कट कर, कट कर.
पाहिजे.
बघ बरं का, थोडं ब्लर वाटतंय का?
हाय की हो धर. मी मध्ये होतो. पहिलं मला चेक करू दे. तिकडं हो, तिकडं हो. डोळे बंद कर. तू पण डोळे बंद कर. मी पहिले चेक करतो माझे डोळे बंद कर.
अच्छा, मी मला वाटलं मला म्हणलं मला नको करू.
ए इकडे बघू ना, डोळे बंद कर.
नाही नाही नाही, अजिबात नाही.
एकदम डोळे बंद.
हे बघ, चालू आहे ना गाईज?
उघडू का डोळे?
हा, आता उघड बाई. हे तुला हे बघ, तुला सांगतो स्टेप बाय स्टेप. एक तर पहिलं पॅकिंग, बॉक्स बिक्स कसं आहे मस्त. ठीक आहे, असं ओपन करायचं.
ओके.
पहिलं ग्रीटिंग, मग ग्रीटिंग वाचल्यानंतर मग खालनं काढायचं आणि मग बघायचं, मग सांगायचं. म्हणजे तुम्ही फर्स्ट सेकंड स्टेप तिन्ही पण व्यवस्थित सांगा. पकड हातात, थांब एक मिनटं, तू पकड हातात असं. तू इकडनं ओपन कर आणि ग्रीटिंग वाच. कर ओपन. थांब, एकत्र हो, एकत्र कर, एकत्र कर.
1 2 3.
हां, आता ग्रीटिंग ओपन कर असं एका हाताने. आणि आता असं करा, ग्रीटिंग करा.
Oh shit!
Oh my God, oh my goodness,
मी म्हणलं होतं ना तुला.
Shit!
कैसा है?
भारी.
क्या बात है.
भारी यार.
अजून एक रडायचं रिझन मिळाला मला. उगाच
भाई साहब,
मी म्हणलं होतं याला.
कैसा लगा?
ये
अजिंक्य काका होतोय काका.
कसं आहे प्रोडक्ट?
भाई साहब,
ओ भाई साहब,
राजेश राहिली आहे.
मा कसं यार.
मजा आ गया, मजा आ गया.
अरे
गाईज, इथं आमचे खूप सिरियस टॉक चालू होते. मी खूप वेट केला की मी कधी सांगेल.
मेहनत सफल, मेहनत सफल.
भाई साहब यार, भाई साहब.
Nice nice.
32 years and counting. मजा आ गया, मजा आ गया, एक नंबर है.
नाही नाही, हे एक्सपेक्टेडच नव्हतं.
हा?
हे काहीतरी वेगळंच निघालं रे.
Very creative.
ऐसे अरे मी
Product रिव्ह्यू ज्याचं काही नाव असणार आहे येणाऱ्याचं.
हा.
भाई, तुझा प्रोडक्ट रिव्ह्यू कडक होता, कडक.
विषय खोल, विषय खोल गॉड. म्हणजे
मा
अरे एक मिनिट, त्या खालचं तुम्ही बघितलंच नाही.
लेजिट आम्ही फसलो.
खायचं दिलं असशील तू.
हा, मग तोंड गोड करायचे भाई.
मग आम्ही फसलो माहितीये का? टू बी ऑनेस्ट आम्ही फसलो. आम्हाला खरंच वाटलं की कुठल्या तरी कपड्यांचं वगैरे काहीतरी घेऊन आला असणार आहे, but this is
हा, you know,
अरे असं सगळ्यांना असं येड्यात काढलं.
crazy.
एक सांगू तुला, तुझा रिसेंट जो सफायर वरचा व्हिडिओ होता ना.
हा भाई, कॉंग्रॅच्युलेशन.
तू खा.
ए घरी पण दे रे हो, ए घरी पण द्या मम्मी
नाही नाही नाही, अरे दाखवायलाच लागेल.
येस.
नक्कीच. घरी पण तू पहिलं आशुतोष काका खाऊन टाका.
कॉंग्रॅट्स आदित्य बाबा, खाऊन टाका.
अरे यार, अरे आयडिया आयडिया
आदित्य बाबा.
त्याला म्हणणार मला
बाबा.
बाबा पप्पा दादा.
बाबा नको म्हणत जाऊ, दादा म्हण.
त्याला झाले येड्या बाबा.
गाईज, कशी वाटली रिॲक्शन कमेंट करून सांगा.
बस, फक्त रडू नाही शकत आहे, बस बस, एवढंच
माझं झालं रडून, माझं झालं रडून.
तुला माहिती आहे का, पण ज्यांना ज्यांना मी सगळ्यांना असंच दिले बरं का,
एवढंच एवढंच.
भारी.
बरेच लोक रडले,
नाही म्हणजे या
अरे
हँग झाले, हँग झाले.
हॅपीनेसची गरज होती लाईफमध्ये खूप जास्त.
I know.
Thank you, thank you.
Thank you so much.
भारी भारी भारी.
Cheers.
एक
बऱ्याच लोकांना बोलताना आलं तर हे पण त्यातले ठरले. आपण प्रोडक्टच असं काढले.
नाहीच बोलू शकत, नाहीच बोलू शकत माणूस.
हे वर पॅकिंग कसं, मग तू ओपन करायचं, ग्रीटिंग कसं खाली.
प्रोडक्ट बनवलेत त्यांनी कस्टमाइज.
तिला ऑलरेडी किती प्रोडक्ट दिलून देऊन झालेत माझे.
हा, डन राजश्री.
हे बघ,
मला नालायकांनी एक पण दिलं नाही आज.
हे बघ, अरे थांब जरा. 1 2 अँड then 3. हा ठीक आहे, असं पकडशील ना मग तू, म्हणून तुला अशी थांब म्हणलं.
ठीक आहे. हा
हा असं कर.
खळी दिसते का?
हा, एक खरी दिसते का माझी?
हा आणि पकडतो.
हा, ओके.
हा आता ओपन असं
कसं?
ग्रीटिंग
असंच.
ग्रीटिंग ओपन कर.
ग्रीटिंग.
हा असं.
चष्मा वाचता येतोय का?
सिरियसली?
कॉंग्रॅच्युलेशन.
कॉंग्रॅच्युलेशन.
हो
एक सेकंड, एक सेकंड, मला ते डायजेस्ट नाही होते. सिरियसली?
हो,
कॉंग्रॅच्युलेशन. परत कॉंग्रॅच्युलेशन.
बिचारी इमोशनल झाली गाईज.
Oh shit, seriously
Is going to be a father.
seriously?
हो राजश्री आत्या,
Thank you so much, thank you so much.
ती हँग झाली.
एक सेकंड मध्ये खरंच हँग झालेली आहे मी.
थांबा आता तोंड गोड करूया.
आम्ही तुझं केलं पाहिजे ना.
हा अरे माझं लय झालं ऑलरेडी, 5 महिने झाले आता.
अजूनच शॉक. 5 महिने झालेत.
चिकट पट्टे लयच घाण.
म्हणजे मी माझं नाव वाचलं, त्याच्यानंतर मी खाली आत्या वाचलं, मी एक सेकंड ब्लँक, मी डायरेक्ट ब्लँक.
अरे बापरे, कसला गुलाबजाम आला हिला.
पहिले तू.
कॉंग्रॅच्युलेशन. पहिले पहिले मी लय खाल्ले,
हे प्रत्येकाला वेगवेगळी मिठाई.
मग घरी द्यायची. Thank you.
आता सगळ्यांना देते मी.
ह्यांना दे, दाजींना दे. ते तिकडे नको घेऊ.